फॉलोप्रमाणे ते वाचतील आणि त्याच्या पाठीमागून आपण ती म्हणायची आहे सगळ्यांनी. आणि अंमलात तर आणाच, पण तुमच्या घरी जाऊन सुद्धा सांगा की बुवा अशा पद्धतीचा कार्यक्रम झाला म्हणजे शासनाने हा विषय किती गांभीर्याने घेतलेला आहे आणि त्याचे जे दुष्परिणाम आता सध्या दिसून आलेले आहेत. तुम्ही एक पिक्चर पाहिला असेल, उडता पंजाब, पाहिला आहे का? तर उडता पंजाबची त्याची अवस्था झालेली आहे या ड्रग्सच्यामुळे. आणि याच्यामध्ये काही विदेशी ताकद पण आहेत, तो राजा आपल्या तो विषय नाही आहे, पण जे आपले विरोधी देश असतात की ते जास्त प्रमाणात लहान लहान मुलांमध्ये ड्रग्समध्ये अडकवून त्यांच्यामार्फत विक्री करून आपला देश आणि आपला तरुण पिढी कशी पोखरून काढायचे त्यांचे प्रयत्न चालू असतात. तर आपण ते उडत्या पंजाबमध्ये बघितलेले आहे की काय ड्रग्समुळे कशी अवस्था झाली सध्या पंजाबची. मी मॅडमांना विनंती करतो की त्यांनी शपथ वाचन करावं. सगळ्यांनी हात पुढे करायचा आहे. मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. मी व्यसनमुक्तीसाठी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहीन. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. मी राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज व राज्यघटनेचा आदर करीन. जय व्यसनमुक्ती, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद मित्रांनो. हा संकल्प आहे आणि संकल्प हा तडीस न्यायचा असतो, त्याशिवाय आपण संकल्प करत नव्हता. तर तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुमच्या घरामध्ये तुमचे मोठे